संत गजानन महाराज यांच्या प्रगट दिनानिमित्त चांदूर बाजार तालुक्यात येत असलेल्या ब्राह्मणवाडा थडी येथे संत गजानन महाराज सेवा संस्थान वतीने पंचवीस फेब्रुवारी ते तीन मार्च पर्यंत भव्य महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. पंचवीस फेब्रुवारीला तीर्थस्थापना करण्यात आली असून पूजा आरती करून श्रींची मिरवणूक काढण्यात आली. कीर्तनकार स्नेह गंगाश्री शृंगारे यांच्या मधुरवाणीतून कीर्तनाचे आयोजन करण्यात आले.
श्री संत गजानन महाराज सेवा संस्था ब्राह्मणवाडा थडी येथे प्रगट दिनानिमित्त पंचवीस फेब्रुवारी ते तीन मार्चपर्यंत विविध महापारायण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहे. या प्रगट दिनाची सुरुवात पंचवीस फेब्रुवारी रोजी तीर्थस्थापना, अभिषेक, आरती, प्रसाद व सायंकाळी हरिपाठ करून करण्यात आलेली आहे. संत गजानन महाराज सेवा संस्थाद्वारे श्रींची गावातून भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. यामध्ये गावातील भक्तगण यांनी श्रींच्या पालखीचे भव्य स्वागत केलेत. संत गजानन महाराज प्रकट दिनानिमित्त यामध्ये अनेक कीर्तनकार यांच्या हस्ते भव्य कीर्तनाचे आयोजन सुद्धा करण्यात आलेले आहे. यामध्ये कीर्तनकार स्नेहगंगाश्रीजी शृंगारे यांच्या हस्ते कीर्तन, गजानन विजय ग्रंथ सुधीर भुसकुटे महापारायण सोहळा, श्री पवनपाल महाराज समाज प्रबोधन कार्यक्रम व कीर्तन कार्तिक महाराज इंगोले यांच्या हस्ते करण्यात आले आहे.
अधिकाऱ्यांनी आणि एक एकर तुम्हाला गुणी काम पाहू जागा देऊ यास तो गेले त्याला अकरा गुंठे घेण्यास परत गेले विकोपास एका दुष्टाच्या बातमीमुळे यामुळे पुढाले थोडे घाबरले अंतरी. त्यात जो पाटील होता हरी तो बोलला समर्था अकरा गुंठे जागेचा.
श्रींच्या कार्यक्रमाचे आयोजन भव्य स्वरूपात करण्यात आले. यामध्ये समारोपीय काल्याचे कीर्तन व महाप्रसाद आयोजन करून समारोप करण्यात आले आहे.